ही 5 चिन्हे सांगतात बायको नवऱ्यावर अजिबात प्रेम करत नाही. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती त्याची काळजी अजिबात घेत नाही, त्याच्या गोष्टींवर, कामावर लक्ष देत नाही, तिच्या जुन्या प्रेमीबद्दलच विचार करत राहते, नवऱ्याच्या मागे आपल्या प्रेमीसोबत बोलत राहते आणि नेहमी आपल्या पतीचा त्याग करण्याबद्दल विचार करत राहते. तिच्या पतीचा मृत्यू झाला तरीही तिला फरक पडत नाही. त्यामुळे अशा स्त्रीसोबत राहणं मूर्खपणा आहे. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती घरातील कोणतंच काम व्यवस्थित करत नाही. घरात अस्वच्छता असते आणि यामुळंच घरात क्लेश आणि भांडणं होत राहतात. जी स्त्री गृहकार्य चांगलं करते ती पतिव्रता असते. तिच्यासाठी तिच्या पतीचं घर मंदिरासारखं असतं आणि ती ते नेहमी स्वच्छ ठेवते. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करत नाही ती त्याच्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवत नाही, म्हणजेच ती पूर्ण मनानं जेवण बनवत नाही. तिला आपल्या पतीच्या आरोग्याची काळजी नसते. तिचा नवरा उपाशी जरी झोपला तरी ती काळजी करत नाही. जी स्त्री आपल्या पतीवर प्रेम करते ती त्याच्यासाठी वेगवेगळं जेवण बनवत असते, जेणेकरून तिचा पती तिच्यावर आनंदी होईल. जी स्त्री नवऱ्याचा पैसा चोरून आपल्या माहेरी पुरवते किंवा आपल्या मित्रांना पुरवते अशा स्त्रीसोबत राहून पती मूर्खपणा करतो. ती स्त्री कधीही आपल्या नवऱ्याची होऊ शकत नाही. जी स्त्री नवऱ्यावर मनापासून प्रेम करते ती स्त्री नवरा ऑफिसमधून आल्यावर किंवा कामावरून घरी आल्यावर त्याची विचारपूस करते, त्याची काळजी घेते. पण जी स्त्री आपल्या नवऱ्यावर प्रेम करत नाही तिला नवरा घरी आला काय किंवा नाही काय काहीच फरक पडत नाही.